रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट चौकशीच्या मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो- राजू शेट्टी. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट चौकशीच्या मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचं मी स्वागत करतो. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट बाबत अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. ऊसाची 265 व्हरायटी शेतकऱ्यांमध्ये पसंत असूनही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमुळे अनेक कारखाने घेत नाहीत. इन्स्टिट्यूटचे अनेक विश्वस्त हे साखर कारखान्याचे प्रतिनिधी आहेत, असे शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
आज महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, त्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे म्हणून महाएल्गार मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी म्हणून आम्ही महाराष्ट्रातले जवळपास सर्व प्रमुख शेतकरी नेते जमा झालेलो आहोत. आजच सरकारनं आम्हाला बैठकीसाठी निमंत्रित केलेलं होतं, परंतु ती बैठक सुद्धा घाई गडबडनं काल दुपारी आम्हाला निरोप मिळाला. एक तर यांच्यासारखं आमच्याकडे काही चार्टर प्लेन नाही. आम्ही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या कुठल्या तरी रिमोट भागामध्ये असतो आणि अचानक उद्या सकाळी 10 वाजता मुंबईला या, हे शक्य नाही. आम्ही आंदोलनाच्या दिशेनं साठी यायचं म्हणून इकडे सगळी यायला निघालेलो, तो रस्त्यात होतो. त्यामुळं शिवाय माझा सरकारला एक सवाल आहे की आतापर्यंत अनेक चर्चा झाल्या, त्या चर्चेचं फलनिष्पत्ती काय? शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी म्हणून सरकारने एक समिती नेमलेली होती.